बातमी नागपूरच्या कौटुंबिक कोर्टानं दिलेल्या एका महत्त्वपूर्ण निर्णयाची. कोर्टाच्या निर्णयामुळे पत्नीला हाताखालची बाहुली समजणाऱ्या पती महाशयांना चांगलीच चपराक बसली आहे. काय आहे तो निर्णय, पाहुयात सरिता कौशिक यांचा खास रिपोर्ट. नागपूरच्या कौटुंबिक न्यायालयानं एक महत्त्वाचा निर्णय देत एका विवाहितेचं आर्थिक स्वातंत्र्य अबाधित राखलंय. केवळ वैवाहिक सुखासाठी एखादा पती आपल्या पत्नीला नोकरी सोडण्याची बळजबरी करू शकत नाही असा निर्णय नागपूर न्यायालयानं दिलाय. हे प्रकरण दाखल करणारा पती नागपुरातल्या सुखवस्तू कुटुंबातला, तर त्याची पत्नी उत्तर प्रदेशात शिक्षिका म्हणून नोकरी करते. मात्र पत्नीचा सहवास मिळत नाही म्हणून तिनं उत्तर प्रदेशातली नोकरी सोडून घरी परत यावं यासाठी पतीनं कौटुंबिक न्यायालयात प्रकरण दाखल केलं. मात्र कोर्टानं प्रकरण निकाली काढताना पत्नीच्या बाजूनं निकाल दिला.
जज सुभाष काफरे यांनी केसवर निर्णय देताना हे सुद्धा म्हटलेलं आहे की बायकोनं फक्त उत्तर प्रदेशात नोकरी घेतली आहे, याचा अर्थ हा नाही की तिने वाजवी कारण नसतानाही नवऱ्याची साथ सोडली आहे किंवा वैवाहिक बंधन हे तोडले आहे.
निर्णय देताना कोर्ट म्हणालं, शिक्षणानुसार करिअर घडवण्याचा प्रत्येक स्त्रीला पूर्ण अधिकार आहे. पत्नीला करिअर घडवता यावं यासाठी पतीनं तिला पूर्ण मदत केली पाहिजे. नोकरीसाठी परराज्यात राहिलं म्हणजे वैवाहिक हक्क नाकारले असं म्हणता येणार नाही. नागपूरच्या कौटुंबिक न्यायालयानं दिलेल्या निर्णयाचं खरंच कौतुक केलं पाहिजे. विशेष म्हणजे पत्नीच्या बाजूनं कोणताही वकील उभा राहिला नसतानाही न्यायालयानं हा निकाल दिलाय. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो असं म्हणतात. मात्र जेव्हा स्त्री यशाची शिखरं सर करण्याचा प्रयत्न करते तेव्हा पुरुषानं, विशेषतः पतीनं माघार घेणं मागासलेपणाचं लक्षणच म्हणायला हवं. सरिता कौशिकसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Nagpur.